महाविकास आघाडी सरकारमधील चर्चित चेहऱ्यांपैकी एक म्हणजे पुणे जिल्ह्यातील आंबेगाव विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार दिलीप वळसे पाटील. माजी विधानसभा अध्यक्ष आणि आज गृहमंत्री म्हणून काम करत असतानाच आमदार म्हणून दिलीप वळसे पाटील यांचं आंबेगाव मतदारसंघात विशेष लक्ष असल्याचं मतदार सांगतात. या दरम्यान आमदार वळसे पाटील यांनी आपल्या मतदारसंघात नक्की काय कामे केली याबद्दल जाणून घेण्यासाठी आम्ही आमदारांचे रिपोर्ट कार्ड घेऊन आलो आहोत. या माध्यमातून आम्ही काही मतदारांशी प्रातिनिधिक स्वरूपात बोलून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या.
कोरोना काळाच्या संदर्भात म्हणलं, साहेबांचं मोठं खरोखर योगदान आहे आमच्या आदिवासी भागामध्ये. साहेब स्वतः कोरोना काळामध्ये येऊन फिरून चौकशी काही काही भागाची करून कोविड सेंटर चांगले उभारून अधिकाऱ्यांना चांगल्या कामामध्ये हे केले. त्या संदर्भात साहेबांच्याबद्दल काही विशेष नाही, परंतु मला थोडंसं विकास कामाच्या संदर्भात बोलायचं असं आहे की जे विकास कामामध्ये ठेकेदार आणि कॉन्ट्रॅक्टदार जे आहेत ते कार्यकर्तेच आमचे आहेत आणि आदिवासी भागामध्ये त्यांचं एकही आमच्या समाधानकारक काम झाले नाही.
किंवा 90पासून आजपर्यंत जी कामं केलेली आहेत त्या कामामध्ये मी स्वतः समाधानी नाही. कारण मी स्वतः पाहिलेलं आहे की जी कामं घेतली जातात, ठेकेदार पोसले जातात, नामदार साहेब कामं देतात किंवा ZPकडनं कुठूनही कामं जी येतात ती निकृष्ट दर्जाची होतात आणि नामदार साहेबांकडे फक्त आणि फक्त ठेकेदार पोसले जातात, गावपुढारी पोसले जातात, गोरगरीब जनतेचं त्याच्यामध्ये हित पाहिलं जात नाही.
जे आमदाराचं काम आहे त्याच्यामध्ये जर पाहिलं तर काही समस्या सोडवल्या जातात, काही समस्या राहिल्या जातात. सगळ्या 100% समस्या सोडल्या जात नाही, पण बऱ्यापैकी प्रशासनावर वचक ठेवून हे आमदार साहेब जे काम करतात त्याच्यामुळं 60-70% लोकांचे प्रश्न 100% सोडतात.
या 2 वर्षाच्या कालखंडामध्ये साहेबांनी जो विकास कामाचा जो आलेख आहे तो सरासरी इतका त्यांनी तो 100% गाठलेलाच आहे. विकास कामात निधी कमी पडून दिलेला नाही आणि त्यांच्या कामगिरीबद्दल असेल किंवा राज्य सरकारच्या कामगिरीबद्दल असेल तर आम्ही नक्कीच समाधानी आहे 100%.
तर मंचरमध्ये त्यांनी कोविड सेंटर, जम्बो कोविड सेंटरची निर्मिती केली आणि सगळ्यात महत्त्वाचं, नुसतं आंबेगाव तालुक्यापुरते मर्यादित नसताना देखील त्यांनी उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये म्हणजे खेड असेल, आंबेगाव असेल, जुन्नर असेल, असे तिन्ही तालुक्यांसाठी त्याचं नाही का सर्वसामान्य जनतेला ते मदत होत आहे.
यावेळी आमदार वळसे पाटील यांना त्यांच्या मतदारसंघातील कामांसाठी मतदार 10 पैकी किती गुण देतात हे पाहूयात.
मार्क म्हणून 4 मार्क देते.
साहेबांना 10पैकी 10 गुण देतो.
10पैकी 7 गुण देतो मी.
त्यांना आम्ही 10पैकी 10च गुण हे देऊ.
10पैकी प्रश्नच नाही, 10पैकी 10 पूर्ण.
आंबेगाव विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी प्रातिनिधिक स्वरूपात बोलून त्यांच्या प्रतिक्रिया दिल्या. मतदारांनी आमदारांच्या रिपोर्ट कार्डवर दिलेल्या मार्कांची सरासरी होते 8.2 गुण.